नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कनिष्ठ अधिकारी पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही फ्रेशर आहात, मेल असाल, फिमेल असाल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. 62,000 रुपये प्रति महिना इतका पगार सुरुवातीच्या काळात तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स देखील तुम्हाला दिले जाणार आहे. मित्रांनो, दरवर्षी तुम्हाला या पदासाठी इन्क्रीमेंट दिली जाणार आहे. याच व्यतिरिक्त 3 वर्षानंतर तुम्हाला प्रमोशन देखील दिलं जाणार आहे. तर कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या 900पेक्षाही जास्त ब्रांचेस भारतामध्ये तर 45पेक्षा जास्त ब्रांचेस महाराष्ट्रात असलेल्या साऊथ इंडियन बँकेमार्फत परमनंट अशी भरती केली जाणार आहे. मित्रांनो, 62,000 रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या बँकेमार्फत दिला जाणार आहे. बाकीचे अलाउन्सेस असतील, बेनिफिट्स असेल, दरवर्षी तुम्हाला इन्क्रीमेंटसुद्धा या ठिकाणी दिलं जाणार आहे आणि 3 वर्षानंतर तुम्हाला असिस्टंट मॅनेजर या पोस्टसाठी प्रमोट देखील केलं जाणार आहे. तर अशा या बँकेमार्फत जागा या ठिकाणी निघालेल्या आहेत आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं www.southindianbank.com या संकेतस्थळावरनं 19 मे 2025 ते 26 मे 2025 या कालावधीमध्ये अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, जर 30 एप्रिल 2025 रोजी तुमचं वय 28 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 5 वर्षाची वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजेच असे उमेदवार 33 वर्षापर्यंत या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. जर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. कनिष्ठ अधिकारी पदांची ही भरती असणार आहे. तुम्ही बघू शकता, सुरुवातीचे 3 वर्ष तुमचा कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे. मात्र या 3 वर्षामध्ये तुमचं काम चांगलं असेल, समाधानकारक असेल तर तुम्हाला असिस्टंट मॅनेजर या पदासाठी प्रमोट केलं जाणार आहे. स्केल 1ची ही पोस्ट असणार आहे. मित्रांनो, रेग्युलर बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी बँकेमार्फत परमनंट म्हणजे केलं जाणार आहे.
यामध्ये मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ऑल ओव्हर इंडिया कुठेही तुमचं जॉबचं लोकेशन असू शकतं. 7.44 लाख पर ॲन्युअम इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, एक प्रकारे 62,000 रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला बँकेमार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त official duty allowance, insurance coverage आणि अदर अलाउन्सेस देखील तुम्हाला दिले जाणार आहे. यामध्ये स्टाफ लोन्स असेल, ग्रुप मेडिकल इन्शुरन्स असेल, ग्रुप ॲक्सिडंट इन्शुरन्स असतील किंवा तुम्हाला लॉजिंग अलाउन्स असेल, हॉल्टिंग अलाउन्स असेल, ट्रॅव्हलिंग अलाउन्स असेल, यासारखे भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स बँकेमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. याच व्यतिरिक्त मित्रांनो, सुरुवातीच्या काळात जरी तुम्हाला 62,000 रुपये प्रति महिना पगार असला तरी प्रत्येक वर्षी तुमची ॲन्युअल इन्क्रीमेंट या ठिकाणी केली जाणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आता या पदासाठी ॲप्लिकेशन केल्यानंतर तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि ऑनलाईन टेस्टमध्ये क्वालिफाय झालेल्या उमेदवारांना पर्सनल इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. अशा पद्धतीने ऑनलाईन टेस्ट आणि मुलाखतीचा एकंदरीत मार्कांचा विचार करून पात्र अशा उमेदवारांची निवड बँकेमार्फत या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, SC ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी 200 रुपये, तर बाकी जे उमेदवार आहे अशा उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहात. मित्रांनो, ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.southindianbank.com या संकेतस्थळावरती येऊन 26 मे 2025पर्यंत ॲप्लिकेशन करायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. ॲप्लिकेशन करताना तुमची पात्रता, तुमची वयाची पात्रता तपासून पाहायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये जी इन्फॉर्मेशन तुम्ही अर्ज करतेवेळी भरणार आहे ती अचूक असणं आवश्यक असणार आहे. एका वेळेस एकाच पदासाठी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये ॲप्लिकेशन करतेवेळी संपूर्ण तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती व्यवस्थित फिलअप करायची आहे. त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, तुमचा रिझ्यूम आणि तुमचे जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट दिलेल्या साईजनुसार या ठिकाणी तुम्हाला अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्ही बघू शकता. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे, चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण यानंतर पुढचे जे अपडेट बँकेमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे ते तुमच्या याच मोबाईल नंबरमार्फत आणि ईमेल ॲड्रेसमार्फत दिले जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही पेमेंट देखील करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहात. मित्रांनो, पेमेंट केल्यानंतर ई रिसिप्टची प्रिंट आणि तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंट तुम्हाला तुमच्याकडे फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायची आहे. www.southindianbank.com या संकेतस्थळावरती जाऊन करिअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही सविस्तर ॲडव्हर्टाइजमेंटचा अभ्यास करू शकणार आहे. तसेच तुमच्या माहितीसाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे.
मित्रांनो, आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये जॉईन करण्याच्या वेळेस मेडिकल फिटनेस तुमचा चेक केला जाणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी जॉईनिंग दिले जाणार आहे. बाकी संपूर्ण इन्फॉर्मेशन बघू शकता. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला आली, दिलेल्या कस्टमर केअरवरती तुम्ही संपर्क साधू शकणार आहे किंवा मला कमेंटमध्ये देखील विचारू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.